घरकुलामध्ये जर कोणी दोन हजार खात असेल, पाच हजार मागत असेल तर त्याच्यासारखा भिकारचोट माणूस या जगामध्ये जन्मलेला नाही. चोट माणूस या जगामध्ये जन्मलेला नाही. चोट माणूस या जगामध्ये जन्मलेला नाही. पण पाच हजाराची मागणी जर कोणी करते, तो कोणी असेल, लोकप्रतिनिधी असेल का अधिकारी असेल, तर मला वाटतं त्याच्यासारखा गलिच्छ माणूस माझ्या जिंदगीत मी कधीच पाहिलेला नाही. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि या अभियानाच्या अंतर्गत आज होत असलेली आपली कार्यशाळा, त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या सेस फंडामधून उमेद अंतर्गत बचत गटांना साहित्य वाटप या कार्यक्रमाच्या उपस्थित बी डी ओ पायगन साहेब, तहसीलदार पाटील साहेब, त्याचप्रमाणे सर्व पंचायत समिती आणि तहसीलचे अधिकारी आणि कर्मचारी बंधू, मंचावर उपस्थित कॉटन मार्केटचे सभापती भाऊरावजी पाटील आणि या सहकार विद्या मंदिराचे उपाध्यक्ष डॉक्टर केलासाहेब आणि सर्व सन्माननीय सरपंच महोदय व आमच्या सगळ्या सरपंच भगिनी, उपस्थित ग्रामपंचायत स्तरावर काम करणारे विविध आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायतचे सगळे कर्मचारी, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच व विविध स्तरावर काम करणारे ग्रामपंचायत संबंधितील सगळे प्रतिष्ठित नागरिक बंधू आणि भगिनी, आज दिवसातला हा तिसरा कार्यक्रम. पहिला कार्यक्रम हा आपल्या भागामध्ये जळगाव आणि संग्रामपूरमध्ये विशेषतः मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी मिळून आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सहभागाने जलयुक्त शिवार योजना ही आपण प्रभावीपणे सामाजिक संस्था असतील, ग्रामपंचायत असतील, विविध अधिकारी कर्मचारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्याचप्रमाणे जे जे युवक आणि युवती यांना भविष्याची जाण आहे, भविष्याचा वेध आहे आणि आपला मतदारसंघ जो आपण वर्षानुवर्ष ज्या मतदारसंघामध्ये अति पाण्याचा उपसा केला, आणि हा मतदारसंघ त्यानंतर डार्क झोनमध्ये म्हणजे अति पाण्याचा उपसा केल्यामुळे पाण्याची पातळी अतिशय खाली गेलेला मतदारसंघ होता. तो मतदारसंघ पाण्याचं पुनर्भरण करून विविध जलयुक्त शिवारमधले कामं लोकसहभागातून, लोकश्रमदानातून आणि विविध संस्थांच्या सहकार्यानं, शासनाच्या प्रयत्नानं आणि शासनाच्या निधीतून आपण सगळ्यांनी मिळून जो दहा वर्ष आपण हा कार्य, त्यामुळे या भागातली पाण्याची पातळी अतिशय आता चांगली आहे. आणि पुढे आपले आता धरणंसुद्धा एक धरण कंप्लीट झालेलं आहे, दोन धरण आपले सहा महिन्यात होत आहेत आणि एक मोठं धरण जे आहे ते येणाऱ्या दोन ते तीन वर्षामध्ये आपल्याला सिंचन देईल. म्हणून या विषयावर आणि विषयाशी संबंधित पाणी चांगलं असलं की काय होऊ शकतं, जेव्हा शाश्वत पाणी ज्या मतदारसंघात ज्या गावात मिळतं त्या गावाचा विकास, त्या तालुक्याचा विकास कसा होतो हे आपण आता सध्या पाहतोय. आणि म्हणून ज्याही रस्त्यावर आपण जाल आणि नजर जर गाडीतून किंवा टू व्हीलरवर आपण जर बघितली तर संत्र्यामध्ये जिल्ह्यामध्ये एक नंबरचा असलेला हा मतदारसंघ की जिथं दहा हजार हेक्टरच्या वर संत्रा आहे, म्हणजे वरुडच्या पेक्षाही संत्रा आता आपल्या भागामध्ये जास्त एका दोन तालुक्यामध्ये जास्त वाढलेला आहे. आणि पाणी चांगलं आपल्या भूगर्भात वाढल्यामुळे आज आपण कोणत्याही रस्त्यानं गेलो तर केळीचं पीक जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग आता घेताना दिसतोय. केळीची लागवड मोठ्या प्रमाणात वाढते आहे आणि मग त्या दृष्टिकोनातून केळीच्या पिकाचं संवर्धन आणि त्याला जपणे, त्याचं मार्केटिंग, त्याचं परराष्ट्रामध्ये, आंतरराष्ट्रीय परराष्ट्रामध्ये त्याची विक्री, या सगळ्या व्यवस्थापनाबद्दल आज एक कार्यशाळा जळगाव जामोदमध्ये आपल्या कृषी विभागाने ठरली ठेवली होती. आज तो एक चांगला कार्यक्रम, जवळपास हजाराच्या वर शेतकरी आज तिथं होते, विविध शास्त्रज्ञ आणि विविध त्यातले तज्ज्ञ मंडळी ही सुद्धा उपस्थित होती. त्यानंतर दुसरा कार्यक्रम एम सी एन केबल नेटवर्कचा झाला आणि तिसरा कार्यक्रम हा आपल्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून समृद्ध पंचायत राज अभियान हे राबवण्याचा निर्णय झाला आणि त्यामध्ये सुद्धा ज्याप्रमाणे जलयुक्त शिवारमध्ये आपण लोक चळवळ तयार केली होती, म्हणजे मी पाहतो होतो की जेव्हा जलयुक्त शिवारचे कामं पंधरा सोळापासून चालू झाले तेव्हा सकाळी आमच्या भगिनी, माता, मुलं, मुली, प्रतिष्ठित नागरिक, राजकारणी लोक, लोकप्रतिनिधी सर्वजण आपापल्या गावामध्ये श्रमदान करताना आढळत होते. उन्हाच्या वेळेस सुद्धा दोन्ही वेळेत श्रमदान करताना आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात त्यात सहभाग घेतला आणि त्या सगळ्याची फलश्रुती म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये पाण्याची जलपातळी आपण वाढवू शकलो. आणि म्हणून लोकसहभागातून, लोक चळवळीतून काय होऊ शकतं, हे आपण मागच्या दहा वर्षामध्ये बघितलेलं आहे. आणि म्हणून आता मुख्यमंत्री मोदींनी निर्णय केला की आता यशीच लोक चळवळ, असाच लोकसहभाग हा वाढवून आपल्या ग्रामपंचायती, आपले गावं, आपल्या महिला, आपले युवा, आपले शेतकरी यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला पाहिजे, आपलं गाव पुढे गेलं पाहिजे, सक्षम झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून शेवटी काय असतं की दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचे बक्षीस ठेवणं काही मोठी गोष्ट नाही आहे आणि दोनशे पंच्याऐंशी कोटी हे काही मोठी रक्कम पण नाही की बाबा ते दोनशे पंच्याऐंशी कोटी आपण रक्कम दाखवले तर लोक कामं करतील. हे स्वतःच्या आतमध्ये असावं लागतं, स्वतःमध्ये ते गुण असावे लागतात, स्वतःमध्ये ती धारणा असावी लागते, स्वतःमध्ये ती भावना असावी लागते की माझं गाव आहे, माझं गाव पुढे गेलं तर पाहिजे, माझ्या गावामध्ये योजना ज्या शासनाच्या दोन्ही शासनाच्या राबवल्याच गेल्या पाहिजे, माझ्या गावामध्ये जे प्रतिष्ठित नागरिक असतील, जे श्रीमंत लोक असतील किंवा आपल्या गावामधले जे मुलं आहेत किंवा कुटुंब जे आहेत जे स्थलांतरित झालेले आहेत, शिक्षणाच्या नंतर त्यांना नोकरीमध्ये स्थलांतरित, बिझनेससाठी स्थलांतरित झालेले आहेत, त्या लोकांचा उपयोग करून आपल्या गावामध्ये काही लोक सहभागातून कामं करता येतील का याचा विचार करणारी मंडळी सुद्धा प्रत्येक गावामध्ये आहे. आणि त्यांनी या अंतर्गत त्यामध्ये आपण पुढाकार घेऊ. पुढाकार कोणी एकाने घ्यायचा असतो आणि पुढाकार घेणाऱ्याला कोणी मनाई नसते. ज्याला जे चांगलं करायचं आहे त्या चांगल्या गोष्टीसाठी कोणीही पुढाकार घेतला तरी चालत असते आणि तो पुढाकार घेतल्यानंतर ते गाव जर पुढे जात असेल तर निश्चितपणे त्या व्यक्तीचा सन्मान हा माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा सन्मान असतो. आणि म्हणून गावामध्ये जो जो पुढाकार घेईल, ज्याच्या ज्याच्या ज्या संकल्पना असतील त्या संकल्पना राबवण्यामध्ये त्याला जे पाठबळ पाहिजे असेल ते सातत्यानं देत आलेलं आहे आणि पुढे भविष्यामध्ये त्यांना ते सातत्यानं पाठबळ देण्याचा माझा मानस आहे. मी आता टापरेताईंचं ऐकत होतो, मी बघितलं बऱ्याच वेळेस माझ्याकडे येतात रईस, बाकीचे सरपंच येतात, सरपंच म्हणजे माझ्या भगिनी येतात, पुरुष मंडळी, सरपंच येत राहतात. आणि बरेच सरपंच असे आहेत की त्यांना गावाबद्दल एक आस्था आहे, माझं गाव कसं हवं, तळमळ आहे. आणि त्या तळमळीच्या भावनेपोटी माझ्या गावामध्ये काय होतं, छोट्या छोट्या गोष्टी असतात, काही गोष्टी होतात, काही विलंब लागतो, परंतु जितकी ग्रामपंचायत तळमळ करेल, जेवढा पाठपुरावा करेल तेवढं ते गाव पुढे जात असतं. आणि त्यासाठी अभ्यास सुद्धा करावा लागतो. बरेचसे सरपंच जे आहेत त्या गावातले ग्रामपंचायत सदस्य असतील, त्या गावातले उपसरपंच असतील, यांनी जर अभ्यास केला आणि त्या गावामध्ये आपल्या कोणत्या कोणत्या योजनेत सहभाग घेतला तर आपलं गाव सक्षम होऊ शकते, पुढे जाऊ शकते, याचा जर अभ्यास केला तर निश्चितपणे सांगतो की त्या गावामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाल्याशिवाय राहत नाही.
हा माझा अनुभव आहे. बऱ्याचशा ग्रामपंचायती मी पाहतो, त्या ग्रामपंचायतमधले जे कर्मचारी अधिकारी असतील, बॉडी तिथली असेल, त्या गावातले लोक असतील, ते एकत्रितपणे. शेवटी हे बघा, राजकारण हा विषय राजकारणाच्या ठिकाणी असतो. जेव्हा इलेक्शन आहे तेव्हा राजकारण ज्याला जी मस्ती करायची ते करत राहायचे, काही बिघडत नाही, आपापला तो अधिकार आहे. परंतु जेव्हा गावाचा संबंध येतो, गावाच्या विकासाचा संबंध येतो, त्यावेळेस राजकारण हे कुठंतरी आपण बाहेर काढून टाकलं पाहिजे आणि गाव एकत्र करून, आणि ज्या माणसांमध्ये, ज्या भगिनींमध्ये गाव एकत्र करण्याची धमक आहे त्यांना कोणीही विसरत नसतं. आणि म्हणून काय पुरुषांमध्येच नव्हे तर आमच्या भगिनी सुद्धा तेवढ्याच सक्षम आहेत. भगिनींनी सुद्धा त्यामध्ये हिरिरीने पुढाकार घेतला पाहिजे. आता बचत गटांच्या माध्यमातून आज आपण पाहतोय की बराच आमूलाग्र बदल आमच्या भगिनींच्या, मातांच्या जीवनामध्ये होतो आहे. छोट्या छोट्या गोष्टी त्यांना करण्यास आता मिळत आहे आणि त्या माध्यमातून छोटे छोटे आपले काही ना काही काम करून आपल्या भगिनी सुद्धा आपलं घर चालवण्यामध्ये आणि गावाचा विकास करण्यामध्ये महत्त्वाचं काम आज रोजी आपण करतो आहे, तर ते वाढवलं पाहिजे. आणि माझी तर पूर्ण पुरुषांपेक्षा, मी पण पुरुष आहे, तुम्ही म्हणता तुम्ही काय बोलता, पण पुरुषांपेक्षा माझा माझ्या माता भगिनींवर जास्त विश्वास आहे, कारण त्यांनी मनात आणलं तर ते गाव पुढे जातच जातं असा माझा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आमच्या माता भगिनी पुढाकार घेतला पाहिजे. काही गोष्टी होतात टापरे, ते काही गोष्टी होत नसतात, काही गोष्टीला विलंब लागतो. ते बोल तुम्ही भाषणात बोलल्या, मी तुम्हाला फक्त सांगतो की काही गोष्टी होत असतात, काही गोष्टी विलंबानं होतात, काही गोष्टीमध्ये निधी असतो, काही ठिकाणी निधीची कमतरता पडते. ह्या सगळ्याशा गोष्टी अडचणी खूप आहेत, समस्या असतात, परंतु सातत्यानं जो चालतो, जो सतत चालत राहील, जो सतत पळत राहील, तर कुठं ना कुठे एक दिवस त्याचं ते काम होतच होतं. आणि म्हणून अशा पद्धतीने अभियानामध्ये या काही गोष्टी दिलेल्या आहेत अभियानामध्ये. ग्रामस्तरावर तीनशे एकावन्न आपल्या ग्रामपंचायती आहेत, म्हणजे तीनशे एकावन्न ग्रामपंचायतीला महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख रुपये बक्षीस एका ग्रामपंचायत, म्हणजे तीनशे एकावन्न ग्रामपंचायतीची निवड ही पुरस्कारासाठी होणार. ज्या ग्रामपंचायतीने या सात गोष्टी ज्या आहेत त्या आता सगळ्यांना पुस्तक मला वाटतं मिळालं असेल ग्रामपंचायतला किंवा द्यायचं असेल तर आपण हे पुस्तक देणार आहे. यामध्ये सात गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्यामध्ये आपण सहभाग घेतला आणि खूप अशक्य असं त्यामध्ये नाही आहे की आता नाही हे अशक्य आमच्यासाठी, हे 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 तर बिलकुल नाही होऊ शकत, असं काहीच नाही आहे. आपण जे आतापर्यंत करत आलेलो आहात त्यामध्ये सुसूत्रता आणणे, त्यामध्ये अजून गती वाढवणे आणि थोडा नवीन विचार करणे, ह्या गोष्टी जर केल्या तर साती गोष्टी आपण परिपूर्ण ग्रामपंचायत करू शकते. आणि ज्या ग्रामपंचायतीने साती गोष्टी परिपूर्ण केल्या त्यांना पंधरा लाखाचं बक्षीस हे शासनातर्फे आहे. अशा तीनशे एकावन्न ग्रामपंचायतीला पुरस्कार देण्यात येणार आहे. जून जानेवारीपर्यंत याचा कार्यकाळ आहे, जानेवारीमध्ये याचं स्क्रुटिनी आहे. आणि ज्या पंचायत समिती म्हणजे त्या पंचायत समितीतले बीडीओ असतील, ग्रामसेवक असतील, विस्तार अधिकारी असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांनी शेवटी काय आहे की गाव म्हणजे काय, तिथला तलाठी असेल, तिथला ग्रामसेवक असेल, तिथली आशा स्वयंसेविका आमची भगिनी असेल, अंगणवाडी सेविकेची भगिनी असेल, ग्रामपंचायतीचे कर्मचारी असतील आणि बॉडी असेल आणि त्या गावातले नागरिक असतील, या सगळ्यांनी एकत्रित मिळून हा विचार जर केला तर काहीच कठीण नाही आहे. आणि म्हणून ग्रामसेवकांनी सुद्धा त्याच मला माहिती आहे की ग्रामसेवक कमी आहेत, दोन दोन तीन तीन गावं आहेत, काही चांगलंही काम करतात, चांगल्या कामाचं ॲप्रिशिएशन झालं पाहिजे, पण काही गोष्टीमध्ये कंप्लेंट सुद्धा येतात, काय कसे वागतात ह्या सुद्धा कंप्लेंट येतात. मला वाटतं की याच्यातून आपण बाहेर पडलं पाहिजे. सगळं काही पैसा आयुष्यात नाही, सुख समाधान हे फक्त पैशाने मिळत नाही. पैशाच्या व्यतिरिक्त जो काम करते, पैशासाठी जो धावणार नाही त्याला जीवनामध्ये सुख समाधान मिळतच राहत. आणि म्हणून पैसा सर्वस्व मानणाऱ्यांनी थोडासा विचार करावा की आपण तो कर्मचारी असो का लोकप्रतिनिधी असो, सामान्य नागरिक असो, की आपण त्या व्यतिरिक्त जाऊन हा ग्रामपंचायत, ही पंचायत समिती, ही जिल्हा परिषद, हे महाराष्ट्र शासन, हे आपलं केंद्र शासन, हे पूर्ण रिंग जी आहे, चेन जी आहे, ती जर परिपूर्ण याच्यामध्ये आपण स्वतःला झोकून दिलं तर देशासाठी कोणी कुठं छोटं काम केलं एखाद्या गावामध्ये तरी ते देशासाठी काम केलं असं होतं. एखाद्या माणसाने एखाद्या गावामध्ये छोटासा उपक्रम दिला होता, त्या मुलांना पाचशे झाडं लावलं, त्याने देशासाठी एक मोठं काम केल्याचा अनुभव किंवा अनुभूती ही त्यालाही होते आणि आपल्याला व्हायला पाहिजे. कारण छोटं काम जरी असलं एखाद्यानं केलं ते दुर्लक्षित नसते. कोणाला वाटते एखादं मोठं काम केलं तरच माझं नाव होईल आणि मग त्याला रिकग्नायझेशन मिळेल, नाही. छोट्या छोट्या कामाचं सुद्धा महत्व या देशासाठी आहे. देश जर पुढे न्यायचा असेल तर छोट्या छोटे काम करणारे आपले छोटे छोटे बांधव भगिनी ज्या गावापरात त्यांनी जर काम केलं तर हा देश दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मोदीजीचं स्वप्नच आहे की दोन हजार सत्तेचाळीस हा देश विकसित हवा. विकसित म्हणजे काय असावा की आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून हा देश परिपूर्ण असला पाहिजे, त्या कुटुंब परिपूर्ण असले पाहिजे. विकासाची तोपर्यंत चांगल्या प्रकारे विकास, आपण विकसित देश अमेरिकेला म्हणतो, लंडनला म्हणतो, फ्रान्सला म्हणतो, रशियाला म्हणतो, आज आपण इकॉनॉमीमध्ये एवढा आपण इथं बोलण्याचे विषय पण नाही, पण इकॉनॉमीमध्ये आपण आता तिसऱ्या चौथ्या चौथ्या तिसऱ्या क्रमांकावर येण्याची आपली चालू आहे. पण याचा बेनिफिट जो आहे तो प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवणाऱ्या ज्या योजना असतात त्या केंद्र शासनाचा असो की राज्य शासनाच्या, त्या योजना पोहोचवण्याचा सगळ्यात मोठं माध्यम हे लोकप्रतिनिधी असतात आणि अधिकारी असतात. लोकप्रतिनिधीने अभ्यास करून आपल्या योजना काय आहे याचा जर समजून घेतल्या तर त्या अधिकाऱ्याला कोणताही गैरप्रकार किंवा कोणतीही मनाई करता येत नाही. पण आपले अधिकार समजले पाहिजे. आपले अधिकार जेव्हा समजतील तेव्हा कर्मचारी सुद्धा त्याच पद्धतीनं काम करतील. आणि म्हणून कर्मचारी अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांनाच विनंती आहे माझ्यापासून, की एक चांगला मतदारसंघ घडवण्यासाठी चांगली मानसिकता बनवा. आता चांगली मानसिकता बनवा तर मी हे म्हणणार नाही तुमची खराब मानसिकता आहे, पण ज्या गोष्टी पटत नाहीत त्या नाही पटत. मी एकच उदाहरण देतो म्हणजे समजून येईल. घरकुलामध्ये जर कोणी दोन हजार खात असेल, पाच हजार मागत असेल तर त्याच्यासारखा भिकारचोट माणूस या जगामध्ये जन्मलेला नाही. गोरगरिबांची योजना आहे आणि त्या योजनेमध्ये ज्यांना स्वतःचं घर मिळत आहे, तो घर कोणाला मिळत आहे? गरीब माणसाला, जो बिचारा शेवटच्या याच्यावर उभा आहे. आणि त्या माणसाकडून आपण दोन आणि पाच हजाराची मागणी जर कोणी करते, तो कोणी असेल, लोकप्रतिनिधी असेल का अधिकारी असेल, तर मला वाटतं त्याच्यासारखा गलिच्छ माणूस माझ्या जिंदगीत मी कधीच पाहिलेला नाही, असं माझी भावना आहे. आणि म्हणून या एका विषयावरून समजा की आपल्याला काय करायचं. आणि म्हणून लोकसहभागासाठी सुद्धा खूप लोक तयार आहेत गावामध्ये. गजू पाटील बरोबर आहे की नाही? आता गजू पाटील काय कमी आहे, सरपंच आहेत. शेगावमध्ये थोडासा त्यांनी इंटरेस्ट घेतला तर सावलीचे किती जण शेगावमध्ये आहेत, काही जण शिकून मोठे होऊन नोकऱ्यावर आहेत, काही मी एकाच गावाचं उदाहरण देतो, काही अधिकारी आहेत, काही धंद्यामध्ये जम बसवलेले आहेत. त्याच लोकांना जर आपण बोलावलं, त्यांच्यासोबत संपर्क ठेवला, संबंध ठेवला तर सावलीमध्ये शासनाच्या व्यतिरिक्त सगळ्या गोष्टी शासनाने कराव्या हा सुद्धा भ्रम. म्हणजे आता कोणी म्हणेल की मग शासनानं काय काय करावं, कुंदा खोदायचं का, काहीतरी असे कॉमेंट येतो. मग शासन करते, शासन कमी पडत असेल तिथं मी काय करू शकतो माझ्या गावासाठी, ही भावना सुद्धा प्रत्येक नागरिकात असायला पाहिजे. आणि मग गजू पाटील जर असा इंटरेस्ट घेतला गावामध्ये तर काही कठीण नाही आहे. खूप लोक आहेत की चांगल्या कामामध्ये तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. चांगले काम जर तुम्ही करून आले ग्रामपंचायतमध्ये तर तुमच्या मागे उभा राहणारे त्याच गावातील लोक हे आणि बाहेर गेले लोक हे सात समर्थपणे तुमचे पाठराखण करतील आणि त्यांचाही उपयोग केला पाहिजे. आता मी काल जाऊन याला शेगावला होतो, एक वरखडमध्ये आपला एक मुलगा आहे, त्याचं नाव तर विसरलो मी, तो पुण्यामध्ये चांगला बिझनेस वगैरे करतो, वरखेडमधला. तर तो ग्रामसभेमध्ये, म्हणजे अशी ग्रामसभा कशी होऊ शकतो, इथं जरा ग्रामसेवक असतील त्यांनी जरा लक्ष घ्यावं, असं नाही चालत. जेव्हा पंधरा तारखेला ग्रामपंचायत आहे, ती ग्रामपंचायत तुम्ही टाळून दिली त्यांनी ग्रामसभा, आणि त्याच्यात बी डी ओ मला सांगते की ते ग्रामसभा पंधराला घेतलीच पाहिजे असं नियमात नाही आहे, नसेल पण तो आपला नियम आहे की पंधरा तारखेला आपण ग्रामसभा घेतो. मग त्या ग्रामसभेमध्ये त्या मुलाचं आणि गावकऱ्यांचं म्हणणं होतं की एक एक लाखचा जमीन जे त्या गावामध्ये आहे ते आम्हाला द्या शाळेसाठी गावाच्या, त्याच्या सी एस आर फंडामधून त्या मुलाचे त्याचे आहेच कॉन्टॅक्ट असतील, पुण्यामध्ये राहतो तर, की एक कोटी रुपये मी पुण्यातून सी एस आर फंड आणतो आणि एक चांगली शाळा गावामध्ये चालू करतो. पण त्यालाही ग्रामसेवकाने म्हणजे सह्यासुद्धा लोकांना करू देतो, तो इकडे वळत जाऊन ग्रामसेवक, ही कोणती पद्धत आहे? तो ग्रामसेवक सांगून आला त्याला मुल त्या मुलांना, हं जा सह्या नाही करू शकत. ही पद्धत नाही आहे. कर्मचारी अधिकारी असो की कोणी असो, काम करण्याची जर गावात चांगलं घडते त्याला सपोर्ट केला पाहिजे, त्या विषयात तो कोणी व्यक्ती असो त्या व्यक्तीला सपोर्ट केला गेला पाहिजे. जर तो एक कोटी रुपये आणतो म्हणते असे आपल्याला ठराव द्यायला काय प्रॉब्लेम आहे? त्याची प्रोसिजर आहे एक लाखाची, ती करता येईल. तो एक कोटी रुपये आणेल तेव्हा आपण त्याला जमीन देता येईल, का नाही देऊ शकत? आणि म्हणून अशा गोष्टीमध्ये आडकाठी कोणी आणू नये, अडथळे निर्माण करू नये. गावामध्ये जर चांगलं काम होत असेल तर कोणी व्यक्ती असो त्या व्यक्तीच्या पाठीशी आपण उभं राहिलंच पाहिजे, तरच गावाचा विकास होईल. त्यामध्ये जर हा माझा तो त्याचा तो त्याचा तो त्याचा आणि त्याच्यात जर आपण राजकारण आणत बसलो तर ते गाव कधीही पुढे जात नाही. ज्या गावात राजकारण जास्त ते गाव, आता तुम्ही समजा राजकारणातून पुढे आलेले, मी पण तुम्ही पण, तुम्ही म्हणा आपण कसं काय करायचं मग, असा एक प्रश्न येते की नाही? शेवटी राजकारण खेळून निवडून येत नाही, तर राजकारण सीमित असावं. चांगल्या गोष्टीसाठी राजकारण करता येतं, राजकारणामध्ये काही वाईट करूनच राजकारणात पुढे जाता येत, चांगल्या गोष्टी करून राजकारणात पुढे जाता येत. त्यामुळे जेवढं चांगलं आपल्याला राजकारण करता येईल तेवढं जेवढं ठीक आहे, विरोधात होता तो होता, पण आता तुम्ही सरपंच आहे ना, आता सांभाळून घ्यायचं. झालं ते इलेक्शन झालं, तो विरोधात होता त्यावेळेस तो संपला विषय. आता तुम्ही सरपंच आहात, त्याची जर एखाद्या विरोधात तुमच्या उभा राहिलेलं त्याची इच्छा असेल की असं असं आपल्याला करायचं आहे आणि ती चांगली गोष्ट असेल तर आपण सपोर्ट केलाच पाहिजे. आणि ही भावना मतदारसंघात नव्हे, आपण सगळ्यांमध्ये ही भावना असायला पाहिजे, तरच मतदारसंघ नाही प्रत्येक माणूस पुढे जातो. बचत गटाच्या माध्यमातून आपण पुढे जातोय. आता आपण लाडली बहनाच्या माध्यमातून दीड हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होत आहे. आपण एक जिल्हास्तरीय समिती, आपल्या जिल्हास्तरीय पतसंस्था, पण ती मेनली आपण या तीन तालुक्यामध्येच चालू करतो आहे.
जी फक्त लाडली बहीण ज्यांना लाभार्थी आहेत त्या लाभार्थी भगिनींसाठीच ती पतसंस्था आपण रजिस्टर केलेली आहे. त्यामध्ये डायरेक्टर, अध्यक्षापासून तर डायरेक्टर हे सगळ्या त्या लाभार्थी बहिणीच राहतील, बाहेरचा कोणी त्याच्यामध्ये डायरेक्टर राहणार नाही. आपल्याच भगिनी ज्या लाडक्या बहिणी आहेत त्याच त्याच्यामध्ये डायरेक्टर राहतील. आणि किती सुंदर त्याच्यातून करू शकतो आपण की पंधराशे रुपये त्याच खात्यामध्ये, त्या पतसंस्थेच्या खात्यामध्ये गव्हर्नमेंट जमा करेल. म्हणजे इतक्या आपल्या दोन एक तालुक्यात म्हटलं तर जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत लाखो रुपये, करोडो म्हटलं चालते एका तालुक्यामध्ये, ते त्या पतसंस्थेत जमा होतील. आणि त्या माध्यमातून ज्या तिथं सदस्य आहेत त्या पतसंस्थेमध्ये त्यांना मग छोटं मोठं आपल्या गावामध्ये काम करायचं, रोजगाराचं साधन उपलब्ध करायचं, जेवण कर्ज घेता येईल. आणि कर्ज परत फेडची बी व्यवस्था झालेलीच आहे, झालेली आहे की नाही? कारण त्याचे दीड हजार कुठं जमा होतील? कर्ज खात्यामध्ये. त्यामुळे इतकी छान संकल्पना ही महाराष्ट्रात आली, ती आपण आपल्या मतदारसंघात सुद्धा त्याची आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यातही आपण आता सदस्य बनवण्याची मोहीम लाडक्या बहिणींची ती आपण चालू करतोय. आम्ही फक्त मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहणार आहे, अध्यक्ष आणि डायरेक्टर सगळ्या आमच्या लाडक्या बहिणीच राहणार आहे. त्यामुळे अशा विविध प्रकारच्या संकल्पना, योजना घेऊन आपण पुढे आलं पाहिजे. आणि तेच अभिप्रेत या मुख्यमंत्री समृद्ध अभि पंचायत राज समिती या विभागाच्या अभियानामध्ये आहे. आपल्या गावातलं जलव्यवस्थापन चांगलं असलं पाहिजे, आपल्या गावामधले नाल्यांची व्यवस्था, हे का बेसिक नीड्स आहेत. पाणी, स्वच्छता ह्या बेसिक नीड्स आहेत. आणि याच्यामध्ये तर आपण काहीच ऐकायचं नसतं कोणालाही. माझं सरपंचांना एक विनंती आणि सदस्य असेल त्यांना विनंती आहे, एक वेळेस आपण पुढच्या वेळेस निवडून येऊ का पळू. मी माझ्या भाषणात सांगितलं, तुम्हाला माहीत असेल तर, आणि ते इलेक्शनच्या भाषणात बोललेलं आहे, मी असं काही इकडे स्टेजवर नाही, की पाण्याची पट्टी पाणीपट्टी भरावीच लागेल. आणि त्यासाठी माझ्या विरोधात सगळं गेलं तरी चालते, मी पडलो तरी चालते, पण ती योजना मी बंद पडू देणार नाही. कारण शेवटी पाणीपट्टी नाही भरली ती योजना कशी चालणार आहे? आणि खूप मोठा हेही नाही त्याच्यामध्ये, शंभर रुपये भरायचे आहे. आपण शंभर रुपये जर बॉटल बाहेर गेलं तर दोन बॉटलमध्ये चाळीस रुपये पन्नास रुपये तसे खर्च करतो. पण जर आपण त्या पद्धतीने एखाद्या ग्रामपंचायत सरपंचाला असं वाटते की साला आपण हे जास्त अंगावर घेतलं तर मग आपण पुढच्या वेळी निवडून येऊ नये, हे लोक म्हणतात पैसे भरत नाही ना, आपण त्याला भरभर म्हटलं तर हे निवडून देणार नाही. पडलं एक वेळेस काय प्रॉब्लेम आहे? मी बोलतो तर मी पडेल एक वेळेस, जर लोकांनी ठरवलं तर काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये? पण चांगल्या कामासाठी तुम्ही पडले तरी चालते, तुम्ही नाही निवडून आले तरी चालते, पण चांगल्या कामासाठी भूमिका घेण्याची ताकद त्या लोकप्रतिनिधीमध्ये आणि त्या अधिकाऱ्यांमध्ये असलीच पाहिजे.
म्हणून पाणीपट्टी वेळेवर भरल्या गेली पाहिजे, जेणेकरून ती योजना कायमस्वरूपी. आपण पाहतोय, आता मी त्याच्यावर काही लंब भाषण करणार नाही, महाराष्ट्रातली पाण्याची परिस्थिती काय आहे, पिण्याच्या पाण्याचं काय आहे, आपल्या मतदार त्याच्या जाऊ द्या, ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्या गोष्टी जपल्या पाहिजे. आपल्या गावाच्या आजूबाजूला <clears throat> जलयुक्त शिवारमधून बरेच कामं झालेले आहेत. अजूनही छोटे मोठे श्रमदानातून असतील, लोकसहभागातून असतील, काही शासनाच्या मदतीनं असतील, अजून काही पाण्याचा साठा आपल्या गावामध्ये आजूबाजूला करता येतो का याचा प्रयत्न केला पाहिजे. शोष खड्ड्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज मुलांनी जे पाचशे झाडावर आपल्या गावामध्ये हरित गाव कसं होईल याचा विचार काहीच नाही लागत हो, काहीच लागत नाही. आज तुम्हाला शेगावचं एक उदाहरण देतो. शेगाव नगर परिषदमध्ये आता गजू पाटील राहतात तिथं बरेचसे राहत असतील, तिथं कोणताही गल्ली जा तुम्ही, कोणताही रस्ता जा शेगावमध्ये, तुम्हाला हिरवागार रस्ताच दिसेल, दुतर्फा एकदम चांगले झाडं वाढलेले दिसतील, चांगले झाडं. मग ते काय शासनानं वाढवले का सगळे, अधिकाऱ्यांना वाढवले का ते, की कॉन्ट्रॅक्टरनं वाढवले? तिथल्या सामाजिक संस्था त्या गावातल्या, काही शासनानं काम केलं, काही आराखड्यातून झालं, आणि तिथल्या गो ग्रीन सारख्या अशा वेगवेगळ्या संस्था आहेत की जे निसर्गप्रेमी संस्था आहेत, त्यांनी त्या त्या रस्त्यावर त्या त्या घरावाल्याला जबाबदारी दिली. ते एक घर झाड, एक पेड माँ के नाम, हे मोदीजी सांगितले, एक पेड माँ के नाम, आईच्या नावाने एक पेड लावलंच पाहिजे आपण आपल्या घराच्या समोर, आणि त्याचं संगोपन केलं पाहिजे. झाड लावून महत्व नाही आहे. माझ्या घरासमोर मी झाड लावलं तर ते वाढलं पाहिजे, संगोपन केलं पाहिजे. एक झाड जरी एका घरानं लावलं तरी तो रस्ता हिरवागार होईल की नाही होईल? आता याच्यासाठी पैसे लागतात काय? काहीच नाही, थोडंसं त्याच्यात रोजचं पाणी टाकणे आहे, निगा राखणे आहे त्याची. आपल्याला छोटं वाटते काम, पण ते खूप मोठं काम आपल्या आयुष्यात आपण करू शकतो. मला वाटते की ग्रामपंचायतीने पुढाकार घ्यावा. आपले रस्ते हे ग्रीनच असले पाहिजे, झाडं मजबूतीनं पुढे वाढले पाहिजे. एका एका माणसाला एक एक प्रेमानं तुम्ही हे केलं ना, सगळ्यांशी व्यवस्थित बसले, विचार विनिमय केला, रात्रीच्या बैठकी घेतल्या त्या त्या एरियामध्ये, निश्चितपणे लोक तयार होतात. त्यांना उद्युक्त केलं पाहिजे की एक झाड प्रत्येकानं लावलं पाहिजे आणि ते जगवलं पाहिजे. छोटे छोटे हे याच्यात अंतर्भूत आहे. ह्या गोष्टी जेवढ्या जेवढ्या तुम्ही या पद्धतीनं कराल, तुम्ही त्या कॉम्पिटिशनमध्ये पात्र होत राहाल. आणि म्हणून का गव्हर्नमेंट ह्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेते, काय अभियान राबवते आहे, या अभियानाचा मागचा हेतूच आहे की आपण ह्या गोष्टी जर करायला पुढाकार, एक शेवटी असते माणसाला की चला यार आपण आपण चांगलं काम केलं तर आपल्याला हे बक्षीस भेटलं तर हे काम करू आपल्या गावामध्ये. परंतु शासनाचा त्या मागचा उद्देश काय की कमीत कमी याच्या माध्यमातून लोक एक प्रकारचं अभियान राबवतील आणि नाही शंभर टक्के त्या गावातल्या ह्या योजना पूर्ण झाल्या तरी कमीत कमी पन्नास टक्के तर यातलं कामं होतील, तरी ते गाव पुढे जाईल.
आणि म्हणून अशा पद्धतीचं अभियान आहे आणि याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, सगळ्यांनी सहभाग घ्यावा. बाकीच्या विकासाच्या गप्पा मी हमेशाच करत राहतो, त्या मी इथं काही करणार नाही. अभियानाच्या संबंधितच बोलतो आहे. बाकीच्या विषयासाठी खूप वेळ आहे आणि त्या होत राहतात, चालत राहतात. परंतु आपण आपलं गाव, मी आणि माझं गाव हे मी पुढे नेणारच, हा संकल्प आज इथं बसलेल्या सर्वांनी करावा ही सगळ्यांना नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.